तंत्रज्ञानाचं साधन, संप्रेषण साधन म्हणजे माहिती देणारं साधन कोणतं आहे आता? पुस्तक. आता हे आपल्याजवळ साधं पुस्तक आहे बघा. आता इथे आपल्या ठिकाणी भरपूर कपाटं दिलेली आहे बघा. गोष्टींची पुस्तकं, त्या कपाटात गोष्टींचे पुस्तक आहे भरपूर. त्याच्यानंतर इकडे ते एका गोष्टींचं पुस्तक आहे. तर पुस्तकात सगळ्यात जास्त ज्ञान आपल्याला कशातून मिळतं? पुस्तक काय असतं? हा ज्ञानाचा समुद्र. काय पुस्तक? काय पुस्तक आपलं? ज्ञानाचा समुद्र, ज्ञानाचा भंडार. जे आपल्याला कोणतीही माहिती पाहिजे असेल तर आपण कोणतंही पुस्तक काढलं तर आपल्याला पुस्तकात लगेच माहिती मिळते. म्हणून पुस्तकं वाचणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपल्याला खरंच हुशार व्हायचं असेल, जर आपल्याला खरंच प्रगती करायची असेल, मोठं व्हायचं आहे सगळ्यांना, साहेब व्हायचंय सगळ्यांना, डॉक्टर इंजिनियर व्हायचंय, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? जास्तीत जास्त पुस्तकाचा वापर करावा लागेल. भरपूर पुस्तक वाचावं लागतील, तेव्हा आपल्या डोक्यात भरपूर ज्ञान येईल. म्हणजे पुस्तक काय आहे? ज्ञानाचा भंडार, ज्ञानाचा समुद्र. समुद्र माहिती कसा असतो? समुद्र कसा असतो? खूप मोठा असतो समुद्र. समुद्राचं पाणी कधी कमी होतं का? समुद्राचं पाणी कमी होताना पाहिलंय तुम्ही? पाहिलंय समुद्राचं पाणी कमी होताना? नाही. तसं पुस्तक बघा.